चांदूरबाजार तालुक्यातील गोसी टोम्पे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात माजी विद्यार्थी व पालक मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी महाविद्यालयात संगणक, मुद्रण व भेट ग्रंथ दिला. भावस्पर्शी कार्यक्रमात अनेक माजी विद्यार्थ्यांनी आपल्या जुन्या आठवणीचा उजाळा करून दिला.
चांदूरबाजार तालुक्यातील गोसे टोम्पे महाविद्यालयात संस्थेचे माजी विद्यार्थी मेळाव्याचे आयोजन करून अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या महाविद्यालयातील जुन्या आठवणीला उजाळा करून दिलाय. यावेळी महाविद्यालय संस्थेचे सचिव डॉक्टर विजय टोम्पे, प्राचार्य डॉक्टर राजेंद्र रामटेके, पालक प्रतिनिधी जयसिंग ठाकूर, माजी विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून प्रवीण कोंडे, प्राध्यापक डॉक्टर सचिन कडू उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलनाने करण्यात आली. माजी विद्यार्थी समितीचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर रवींद्र डाखोरे यांनी आपल्या प्रास्ताविकपर भाषणातून माजी विद्यार्थी व पालक मेळावा आयोजित करण्यामागची भूमिका विशद केली.
अतिशय मोठ्या स्वरूपाची आहे, कारण की आमच्या विद्यार्थ्यांनी आम्हाला दिलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी या महाविद्यालयात संस्कार दिलेले आहेत, या महाविद्यालयात संस्काराची शिदोरी घेऊन गेलेली आहे आणि त्या शिदोरीतला वाटा आम्हाला दिलेला आहे. ही भूमिका घेऊन आलेले विद्यार्थी आणि त्यांनी दिलेलं दान, त्यांच्या दानतीतून या महाविद्यालयाला भेटलेली ही भेटवस्तू आमच्यासाठी अतिशय मोठी आहे.
या प्रसंगी पालक प्रतिनिधी म्हणून जयसिंग ठाकूर, माजी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून महाविद्यालयीन जीवनातील अनेक आठवणींना उजाळा दिलाय. कार्यक्रम दरम्यान माजी विद्यार्थ्यांकडून जमा झालेल्या सहयोग राशीतून महाविद्यालयास दहा संगणक, मुद्रण संच, ग्रंथालयास पुस्तके भेट दिली. यासोबतच महाविद्यालयातील होतकरू विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते गणवेश वितरण करण्यात आले.